लोकरंगभूमी शांतिनिकेतन सांगली आयोजित स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त भव्य कला प्रदर्शन, चित्र आणि शिल्प, रविवार दिनांक बारा ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत, स्थळ पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक, स्टेशन रोड, सांगली. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित कला विश्व महाविद्यालय, शांतिनिकेतन, सांगली. फोन नंबर शून्य दोनशे तेहतीस दोन एकतीस सव्वीस सहासष्ट. लोकरंगभूमी शांतिनिकेतन सांगली आयोजित प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त खुल्या रांगोळी स्पर्धेचं आयोजन. स्पर्धा व प्रदर्शन विषय ग्रामीण संस्कृती, महाराष्ट्रातील लोकजीवन व सांस्कृतिक परंपरा. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, स्थळ जिम्नॅस्टिक हॉल, शांतिनिकेतन, सांगली. स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त ललित कला व नाट्य प्रशिक्षण महाविद्यालय, शांतिनिकेतन लोकविद्यापीठ, सांगली आयोजित भव्य खुल्या लेझिम स्पर्धा आयोजित करण्यात आली. रविवार दिनांक बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता, स्थळ हॉटेल पर्णकुटी समोर मैदान, शांतिनिकेतन लोकविद्यापीठ, सांगली. प्राचार्य डॉक्टर पी व्ही पाटील साहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त खुल्या एकतारी भजन स्पर्धा. बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी, स्थळ लोकरंगभूमी रंगमंच, शांतिनिकेतन लोकविद्यापीठ, सांगली. प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त लोकरंगभूमी सांगली आयोजित भव्य लावणी स्पर्धा. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी, स्थळ लोकरंगभूमी शांतिनिकेतन, सांगली. प्राचार्य डॉक्टर बी बी पाटील साहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त खुल्या लोकगीत स्पर्धा. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, स्थळ लोकरंगभूमी रंगमंच, शांतिनिकेतन लोकविद्यापीठ, सांगली. शिक्षण तपस्वी प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त कला, संस्कृती, लोककला व विविध कार्यक्रमांनी संपन्न असा सोहळा आयोजन करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री संचालक गौतम भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे.